स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सिंधुदुर्ग यांनी मध्यरात्री खोटले धनगरवाडी माळरानावर सुरू असलेल्या जुगाराच्या पटावर धाड टाकली. या कारवाईत 4 फोर व्हीलर, मोबाईल, दुचाकी यांच्यासह 1,43,000 रोख रक्कम व लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तर जुगार खेळण्यासाठी आलेल्या जिल्हाभरातील 15 संशयित आरोपी विरोधात मालवण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सिंधुदुर्ग आणि मालवण पोलिसांनी ही कारवाई केली. महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम 1887 कलम 12 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत फिर्याद स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सिंधुदुर्गचे आशिष यशवंत जामदार यांनी दिली आहे. 1 एप्रिल रोजी रात्री 1 वाजून 10 मिनिटांच्या सुमारास खोटले धनगरवाडी मालवण येथे अंदर बाहेर पट जुगारावर पैसे लावून काही जण जुगार खेळ खेळत असल्याची माहिती मिळाली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सिंधुदुर्ग यांनी या ठिकाणी धाड टाकली. सुमारे 37,58,690 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यात रोख रक्कम 1,43,390 तसंच मोबाईल फोन, 4 चाकी कार 4, मोटरसायकल 1 जप्त करण्यात आली. जुगार खेळत असल्याप्रकरणी 15 संशयित आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. यात गुरुनाथ साबाजी नाईक वय 22 राहणार आरोस गिरोबावाडी सावंतवाडी, रामचंद्र सदाशिव गुरसाळे वय 63 राहणार पटकीदेवीजवळ कणकवली, महेश सुंदर आंबेरकर वय 40 कणकवली, संजय श्रीधर साळगावकर वय 50 राहणार कट्टा गुरमवाडी मालवण, गणेश सोमा पालव वय 37 राहणार मसुरे मालवण, बाळकृष्ण पांडुरंग वर्धम वय 68 राहणार सातोसे तालुका सावंतवाडी, संतोष बाळकृष्ण कुडतरकर वय 53 राहणार माणगाव कुडाळ, सुरेश श्रीधर कवटणकर वय 52 राहणार कवटणी सावंतवाडी, रोहित राजेंद्र गराटे वय 29 राहणार कासार्डे कणकवली, भीमसेन तुळजाराम इंगळे वय 41 वर्ष राहणार कलमठ कणकवली, प्रशांत प्रकाश चव्हाण वय 40 राहणार मसुरे मालवण, तुषार नंदकुमार मसूरकर वय 34 राहणार कलमठ कणकवली, अक्षय नारायण चव्हाण वय 35 राहणार कुमामे मालवण, संदीप गोळवणकर राहणार कांबळे गल्ली कणकवली, तुकाराम खरात राहणार कळमठ कणकवली यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कार्यवाही सुरू आहे. या प्रकरणी मालवण पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक प्रतिज्ञा खोत अधिक तपास करत आहेत.